आज मुंबई उच्च न्यायालयामध्ये विनीत धोत्रे विरुद्ध स्टेट ऑफ महाराष्ट्र 27466/2025 ही याचिका सुनावणीला होती. ही जनहित याचिका होती, PIL होती. याच्यामध्ये 2 सप्टेंबरच्या हैदराबाद गॅझेट GRला आव्हान देण्यात आले होते. सुनावणी सकाळी मुख्य न्यायमूर्तींच्या पुढे झाली. त्याच्यामध्ये ही जनहित याचिका कशी काय आहे, पब्लिक ॲट लार्ज he affect कशी करणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं वैयक्तिक याच्यामध्ये काय नुकसान होणार आहे हे तुम्ही दाखवून द्या, असं कोर्टाने सांगितलं. कोर्टाने याचिकाकर्त्यांना विचारलं, तुम्ही नक्की कोण आहात? तर याचिकाकर्त्यांनी सांगितलं की आम्ही SC आहोत. त्यामुळं मग कोर्ट म्हणलं की तुम्ही याच्यातनं कसे काय बाधित होत आहे, त्यामुळं तुम्हाला याचा लोकस स्टँडाय आहे हे असं तुम्ही सिद्ध करून दाखवा. आणि मग दुपारी 3 वाजता हे मॅटर ठेवलं होतं. 3 वाजता परत सुनावणी झाली. यावर जे याचिकाकर्ते होते ॲडव्होकेट विनीत धोत्रे यांनी सांगितलं की हा जो कायदा आहे SC, ST, OBCचे दाखले देण्याचा आणि त्यामुळं SC, ST आणि मी SC समाजातील असल्यामुळे बाधित होऊ शकतो किंवा माझे जो काही समाजाला याच्यातनं हानी पोचू शकते. त्यावर जे वीरेंद्र सराफ हे जे आहेत त्यांनी स्पष्ट केलं की कुणबीचे दाखले देण्यासाठी हा GR आहे आणि यांनी जास्तीत जास्त OBC बाधित होतील, त्यामुळे SC आणि ST बांधवांना याच्यातनं कोणत्याही प्रकारचं नुकसान नाही. त्यावर कोर्टाने असं मत हे केलं की याच संदर्भामध्ये या कोर्टामध्ये वेगळ्या रिट पिटिशन ऑलरेडी दाखल आहेत, त्याच्यावर लवकरात लवकर सुनावणी होणार आहे. त्यामुळं मल्टिप्लिसिटी ऑफ that petition असं होऊ शकतं आणि त्यामुळं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये लोकस स्टँडाय नाही आहे, तुम्ही स्वतः याच्यामध्ये बाधित होणार नाहीये, त्यामुळं ही जनहित याचिका आम्ही ऐकू शकत नाही आणि यांनी ती जनहित याचिका लोकस स्टँडायच्या मुद्द्यावर ती फेटाळलेली आहे. या GRच्या संदर्भामध्ये कोणत्याही प्रकारचा युक्तिवाद झालेला नाहीये. त्यानंतर कोणत्याही प्रकारच्या मेरिटमध्ये कोर्ट गेलेलं नाहीये. कोर्टाने हे पण सांगितलेलं आहे, तुमचं काही म्हणणं असेल तर ह्या ज्या रिट पिटिशन ज्या दाखल आहेत त्या ज्यावेळेस चालतील त्यावेळेस तुम्ही त्याच्यामध्ये हस्तक्षेप याचिका करून तुमचं म्हणणं मांडू शकता आणि कोर्टाला गरज भासली तर ते तुमचं म्हणणं ऐकू शकता. त्यामुळं आज यांच्या मेंटेनॅबिलिटीवर आणि लोकस स्टँडायवर ही याचिका फेटाळलेली आहे. 2 सप्टेंबरच्या GR संदर्भामध्ये कोणताही निर्णय, कोणताही युक्तिवाद आज झालेला नाही, हे मी इथं स्पष्ट करतो. त्यामुळे कुणीही गैरसमज करून घेऊ नये.
जे या GRला सपोर्ट करतात त्यांनी खुश होऊ नये आणि जे या GRला विरोध करतात त्यांनी नाराज होऊ नये. या संदर्भामध्ये वेगळ्या तीन जनहित याचिका आहेत, तीन रिट पिटिशन आहेत, त्याच्यावर सुनावणी लवकरच लवकर या मुंबई उच्च न्यायालय.